नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत ज्या काही पात्र महिला आहेत त्यांना वर्षाला 3 सिलेंडर मोफत देण्याची घोषणा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. पण आता वर्षाला ज्या महिलांना 3 सिलेंडर मंजूर होणार आहेत त्या महिलांना आता काही अटी आणि शर्तींचं पालन करावं लागणार आहे. काही गोष्टींची पूर्तता केल्यानंतरच त्या महिलांना हे सिलेंडर मिळणार आहेत. तर नेमक्या कोणत्या अटी शर्ती आणि नियम आहेत याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. राज्यातील गरीब कुटुंबांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर पुनर्भरण मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राज्य शासनाने जाहीर केलेली आहे. या योजनेचा सुलभ लाभ घेता यावा यासाठी लाभार्थींना त्यांच्या संबंधित गॅस एजन्सीकडे जाऊन आता eKYC करणं हे अनिवार्य करण्यात आलेले आहे. तसेच लाभार्थ्याचे बँक खाते आधार संलग्न करून घ्यावे लागणार आहेत, असे आवाहन अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत सर्व नागरिकांना करण्यात येत आहे. गरीब कुटुंबातील महिलांना धूरमुक्त वातावरणात स्वयंपाक करता यावा तसेच त्यांच्या आरोग्य ध्यानात घेऊन सुधारणा व्हावी यासाठी LPG गॅसचा वापर सर्वात सुरक्षित आहे. परंतु गॅस जोडणीधारकांना बाजार दराने गॅस जोडणीचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या परवडत नाही. त्यांना गॅस पुनर्भरण म्हणजेच रिफिलिंग करणे शक्य होत नसल्यामुळे वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवतात. त्या अनुषंगाने राज्यात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही जाहीर करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक 3 गॅस सिलेंडर पुनर्भरण म्हणजेच रिफिल मोफत देण्यात येणार आहे. राज्यात आज घडीला 3 कोटी 49 लाख कुटुंबाकडे घरगुती गॅस सिलेंडर जोडणी आहेत. मात्र दोन्ही योजनाचे निकष पाहता यापैकी 2 कोटी कुटुंबांना संबंधित योजनेचा लाभ मिळणार आहे असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. आता बघूया मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ हा कोणाला मिळणार आहे, म्हणजेच वर्षाला मोफत 3 सिलेंडर करता कोणत्या महिला या पात्र असणार आहे. केंद्र सरकारच्या पंतप्रधान उज्ज्वला योजनेतील तब्बल 52,16,000 पात्र लाभार्थ्यांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहे. यामध्ये आता लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांचाही समावेश झाला आहे. लाडक्या बहीण योजनेतील पात्र लाभार्थ्यांची यादी लवकरच ही प्रसिद्ध होत आहेत. काहींचे फॉर्म हे अप्रूव्ह झालेले आहेत, ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत त्या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहे. फॉर्मचं स्टेटस कशा पद्धतीने चेक करायचं, अजून जर कोणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरला नसेल तो कशा पद्धतीने भरायचा याविषयी माहिती देणारे व्हिडिओ आपल्या Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. ते व्हिडिओ नक्की पहा. Mahiti Asaylach Havi यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आता पुढे बघूया, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेतील नेमक्या लाभार्थींची संख्या अजूनपर्यंत कळू शकलेली नाहीये, पण योजनेसाठी एका कुटुंबात शिधापत्रिकेप्रमाणे एक लाभार्थी पात्र असणार आहे. गॅस सिलेंडरचे पैसे महिलांच्या बँक खात्यावरती थेट पद्धतीने जमा केले जाणार आहेत. उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत सध्या केंद्रात पात्र लाभार्थ्यांना 300 रुपयाचे अनुदान देते, तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्य सरकार त्यांच्या खात्यात आणखीन 530 रुपये हे जमा करणार आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार असल्याने त्यांच्या बँक खात्यावर प्रति सिलेंडर 830 रुपये जमा केले जाणार आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना एका महिन्यात एकापेक्षा जास्त सिलेंडरसाठी जे काही अनुदान असणार आहे ते देता येणार नाही, पण 1 जुलै 2024 रोजी पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळेल. 1 जुलै 2024 नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका या योजनेस या पात्र ठरणार नाही. त्याकरता ज्या जुन्या शिधापत्रिका रेशन कार्ड आहेत त्यानुसारच लाभार्थी हे ठरवले जाणार आहे, याची नोंद घ्या. आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे मोफत 3 सिलेंडर मिळवण्यासाठी आपली गॅस एजन्सी मध्ये जाऊन आपली eKYC पूर्ण करा, म्हणजे आपल्याला मोफत 3 सिलेंडरचे पैसे आपल्या थेट अकाउंटवर येण्यास मदत होईल. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.